M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हजरत टीपू सुलतान यांच्या शहीद दिनानिमित्त फळवाटप. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. दिनांक चार. शेर ए हिंद हजरत टीपू सुलतान रहेमतुल्ला अलई यांच्या चार मे सतराशे नव्याण्णव रोजी इंग्रजांविरुद्ध लढता लढता भारत देशासाठी मैदान ए जंगमध्ये ते शहीद झाले. त्यांना शहीद होऊन आज दोनशे पंचवीस वर्ष होत आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही आज दिनांक चार मे दोन हजार चोवीस शनिवार रोजी ग्रामीण रुग्णालय औसा येथे शहीद दिनानिमित्त सर्व समाजाच्या वतीने व सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण रुग्णालय औसा येथे वैद्यकीय अधिकारी doctor Sagar, doctor Maniyar, doctor More व त्यांच्या पूर्ण स्टाफच्या उपस्थितीत रुग्णांना फळ वाटप करून शहीद दिवस कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी इस्माईल बागवान, मौला शेख, अझहर कुरेशी, हारुणखा पठाण, सय्यद शाहबोद्दीन, रियाज कुरेशी आदींनी उपस्थित राहून शहीद दिवस कार्यक्रम करण्यात आला व या कार्यक्रमामध्ये हजरत टीपू सुलतान रहेमतुल्ला अलई यांना श्रद्धांजली वाहिली.
कार्यक्रम केला.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हजरत टीपू सुलतान रहमतुल्लाह अलैह यांचा आज शहीद दिवस आहे. या शहीद दिवसानिमित्तचा उचित औचित्य साधून ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप केलेलं आहे. आणि हा फळ वाटप करण्याचा उद्देश आहे की या देशामध्ये एकता आणि अखंडता यासाठी बंधुभाव राहावं आणि ज्या राजाने आपल्या जीवाची बाजी लावून इंग्रजांना पळविण्यासाठी ते आपले जे जीवाचं बलिदान दिले आणि असला एकमेव राजा होता, ते स्वतः मैदानात जाऊन युद्ध लढला आणि इंग्रजांना इथून हकालण्याचा यश मिळवला. अशा राजाला शेरेहिंद टीपू सुलतान रहमतुल्लाह अलैह यांच्या आज शहीद दिनानिमित्त आम्ही सर्व लोकांच्या वतीने, समाजाच्या वतीने फळ वाटप करम कार्यक्रम केलेला आहे. आणि या निमित्तानं मी सांगू इच्छितो की हजरत टीपू सुलतान रहमतुल्लाह अलैह यांनी इंग्रजांच्या विरुद्ध पहिला हा राजा होता, त्यांनी त्यांना चले जाओ असा नारा लावला आणि ते स्वतः लढून स्वतः शहीद झाले आणि स्वतः हे मिसाईल मॅन होते. याच निमित्ताने मी सांगू इच्छितो जिल्ह्याच्या व देशातील जनतेला, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. या लोकसभेच्या निवडणुकामध्ये पहिला राजा माईच्या पोटी जन्मत होता, आता राजा मतपेटीतून जन्मत आहे आणि हे जनते जनार्दन आपले मत व्यक्त मतदानाच्या पेटीतून हे राजा जन्माला येतो. आम्ही सर्व जनतेला आवाहन करीत आहोत की आपण अवश्य शंभर टक्के मतदान करावं. हे मतदान आपला हक्क आहे. आपण कोणत्याही पक्षाला करा, पण मतदान अवश्य करा, अशी या निमित्तानं या प्रसंगी मी विनंती करत आहोत. आपण आलात, यांनी आम्हाला कर्मचारी आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं, याबद्दल सर्वाचे आभार व्यक्त करतो आणि हजरत टीपू सुलतान रहमतुल्लाह अलैह यांना श्रद्धांजली आदरांजली वाहतो आणि त्यांच्यासारखे राजे पुन्हा पुनश्च जन्माला यावे असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हे कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.